याकी बाई हो याकी हाय याकी हेलो प्रज्ञान जी नमस्कार परत काय करतो मी स्वतःला तो काय काय करतो काय करतो <laughs> । काय सांगाल अध्यक्ष आज सातार नगर परिषदेसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे पक्षाकडनं आलेला आहे बापला अर्ज उमेदवारी संदर्भात काय सांगाल लोकांची आमच्या प्रभागातली सोळा नंबर वार्डातल्या लोकांची खूप इच्छा होती तरुणांची ज्येष्ठांची आपण उमेदवारी करावी आणि त्याच्यावर खूप विचार करून मी आज अर्ज शिवसेना पक्षाकडनं शिंदेसाहेब शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब पक्षाकडनं शिंदे आज अर्ज दाखल केला देसाई साहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात आपल्याला एबी फॉर्म पक्षाकडनं मिळालेला आहे का आज संध्याकाळीपर्यंत मिळतो असं निर्णय पक्षातर्फे पक्षा आपण अर्ज बदलेला आहे एकंदरीत प्रभागाच्या विकासासाठी आपलं धोरण काय असणार आहे आता जर प्रभागाची अवस्था पाहिली तर पूर्वीचा त्रिशोंकीय भाग होता तेव्हा नगरपालिकेत आत्ता समाविष्ट झालेला आहे तर रस्त्याची अवस्था पाहिली तर दयनीय अवस्था आहे आपण येत्या काळात सरकार आहे आपलं पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या सॉरी एकना प्रमुख शरद कंचे साहेबांच्या माध्यमातून संप जिल्हा प्रमुख रंजित भोसले यांच्या माध्यमातून आपण भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहे सिमेंटची कॉन्क्रीटचे रस्ते आ, बंदिस्त गडर आणि नागरिकांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्न करतो आधी असं बोललं झालं जात होतं की आपल्याकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरला जाणार आहे नेमकं काय नाही आपण प्रभाग क्रमांक सोळामधूनच लोकांची इच्छा होती सर्वांची भावना होती की आपण करावी उमेदवारी त्या भावनेचा आदर राखून मी आज सोळा नंबरसाठीच फक्त अर्ज भरले होते नागराध्यक्षासाठी ओके